रात्र झाली होती आणि मी माझ्या खोलीमध्ये होते. त्याच वेळेस माझे मालक दारामध्ये आले. मी इथे भाड्याच्या खोलीमध्ये राहायचे. मालक तसे परगावीच असायचे, पण कधीतरी पाहण्यासाठी यायचे. मी रोज करून खायचे. पण एक दिवशी मालक खूपच संध्याकाळी आले होते. आल्यानंतर मी त्यांना म्हटलं की या ना घरात. मी एकटीच राहायचे हे मालकांना माहिती होतं. नेहमीपेक्षा त्यांचं आज मात्र वेगळंच दिसत होतं. ते वेगळ्याच भानात होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. घरामध्ये आले आणि म्हटले की काय करते? मी मात्र एकटीच होते. त्यांनी म्हटले की आज तू खूपच सुंदर आणि खूपच गोड दिसते. सुरुवातीला मी लक्ष दिलं नाही, पण ज्यावेळेस ते मला म्हटले की अगं माझी गाडी बंद पडली आहे आणि आजच्या दिवस मी इथेच राहणार आहे, तुझ्या खोलीमध्ये थांबू का? मी नाही पण म्हणू शकत नव्हते. थंडी खूप असल्यामुळे ते म्हटले की मला आता घरी जायला पण जमणार नाही. ज्यावेळेस मी त्यांना थांबवून घेतलं, पण त्यांनी रात्री माझ्यासोबत नक्की काय केलं आणि आमच्यामध्ये काय घडलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करा. चला तर कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनुजा आहे. या गोष्टीला साधारणतः काहीच महिने होऊन गेले असतील. लग्न करून मी शहरामध्ये आले होते. माझ्या घरची परिस्थिती पण खूपच नाजूक होती. माझा अगदी एक भाऊ होता. आई वडील नसल्यामुळे भावाजवळच मी राहिले होते. भावाच्या लग्नाला खूप वर्ष झाली होती. वहिनी होती, मात्र वहिनी माझा नीट सांभाळ करत नसायची. वहिनीमध्ये आणि माझ्यामध्ये सारखं भांडण होत असायचं. शेवटी माझं एका ठिकाणी लग्न लावून दिलं. पण काही वर्षानंतर माझा नवरा वारला होता. नवरा खूप पियायचा, रात्री पण खूपच त्रास द्यायचा. घरात नेहमी भांडण असायचे. माझ्या सासूबाई आणि माझी नणंदबाई त्यांना माझं काहीच पटत नसायचं. प्रत्येक वेळेस त्या मला टोमणं मारायच्या की तुझ्यामुळेच आमचा भाऊ गेला, आमचा मुलगा गेला. सुरुवातीला मी सहन केलं. माझा नवरा लग्नानंतर 5-6 वर्षामध्ये वारला होता. मला अजून काही मूलबाळ नव्हतं. त्यामुळे मी आमचे शेती वगैरे काम करायचे. माझा नवरा ट्रॅक्टर ड्रायव्हर होता. पण त्याने मरण्यापूर्वी काहीच कमवून ठेवलं नव्हतं. सासरची पण परिस्थिती एवढी चांगली नव्हती, पण थोडीफार शेती होती. माझ्या सासूबाई आता सगळं त्यांचा बारका मुलगा म्हणजे माझा दीर आणि नणंद ह्यांच्या ऐकण्यातल्या होत्या.
मी पण तिथे राहायला नको म्हणत होते. मी माहेरी आले, मात्र माझी भावजई, माझ्या वहिनी त्यांना माझं आवडायचं नाही. तुझी तू कुठे पण करून खा. आता आम्ही तर एकटं आहे का? आमची मुलं शाळेत जातात आणि तुला सांभाळणं आमच्या तर काय नशिबी नाही, असं म्हणून खूपच वाईट साईड बोलायचे. मी सुरुवातीला ऐकून घेतलं, मात्र जास्त दिवस मी तिथे नाही राहिले. माझा भाऊ पण माझ्या वहिनीच्या ऐकण्यातला होता आणि मला त्यांच्याजवळ राहणं पण खूपच कठीण होऊ लागलं होतं. मग मी पुन्हा दुसऱ्या परगावी गेले. तिथेच मी काम करायचे. 2-3 घरची धुनी भांडी आणि स्वयंपाक करून राहू असं माझा निर्णय होता. सुरुवातीला मी एकटी असल्यामुळे मला राहण्यासाठी कुठेच घर मिळत नव्हतं, न भाडोत्री खोली मिळत नव्हती. मी खूप दिवस झालं शोधत होते. एक दिवशी असंच मी खूप विनंती केल्यानंतर एका मालकांची खोली भेटली. थोडीशी गावापासून खूपच लांब शेतामध्ये होती, पण तीच मला योग्य होती. त्याला रूमचे भाडे पण खूप कमी होतं आणि तेथील मालक पण जास्त नसायचे. परगावी असायचे आणि कधीतरी येत असायचे. शहरापासून थोडंसंच लांब होतं. इथे मला काम पण होतं, म्हणून मी ठरवलं की तिथेच राहायचं. सुरुवातीला माझ्या घरात काहीसुद्धा नव्हतं. जेवण बनवायचं म्हटलं तरी खूपच तारांबळ होत असायची. मोजके 4 भांडी, ते पण फुटलेली, आणि त्याच्यामध्येच मी स्वयंपाक बनवायचे. घरामध्ये तसं काहीच नव्हतं. मी कामाला जाऊ लागले. सुरुवातीला काही दिवस तर मी लोकांचं असलेलं शिळं खाऊन दिवस काढले. जसे माझ्याकडे पैसे येत आले तसं थोडंफार मी माझ्या एकटीपुरत्या लागणाऱ्या गरजू वस्तू घेऊ लागले होते. मी तरुणच होते आणि तरुणपणात मी विधवा झाले होते. लोकांच्या खूपच वेगळ्या नजरा असायच्या. खूप वेळा मी काम पण सोडलं, कारण की काहींना माझी सुंदरता पाहून अगदी वेड लागायचं. दिसायला तशी मी गोरीपान होते, अगदी सावळी, थोडीशी सडपातळ. बोलण्याच्या बाबतीत मी खूपच शांत स्वभावाची आणि एकटी राहिलेली पहिल्यापासून. त्यामुळे मी खूपच अशी विचारात गुंतल्यासारखी होते. माझे मालक कधीतरी येत असायचे आणि त्यांचं आणि माझं मोजकंच बोलणं व्हायचं. पण हल्ली एका महिन्यापासून ते आठवड्यातील एकदा तरी पाहण्यासाठी येत असायचे. माझ्या शेजारी एक कुटुंब राहायला होतं आणि ते जास्त करून त्यांच्याच नादात असायचं.
मी कधी त्यांच्यात जात नसायचे, पण चांगली ओळख झाली होती. कधीतरी त्या शेजारच्या काकू आणि ते काका मला खूपच चांगले बोलायचे. घरामध्ये एखादा पदार्थ केला तर मला नेहमी आणून देत असायचे. ते मला नेहमी सांगायचे, अगं तू दुसरं लग्न कर, एकटी किती दिवस राहणार आहेस, मूलबाळ असलं की जगण्यासाठी काही लागत नाही. पण मी ऐकत नसायचे कधीच. एकदा झालं असं, रात्रीची वेळ होती आणि शेजारचे पण कुठेतरी बाहेर गेले होते. आमच्या शेजारी कोणीच नव्हते, मी एकटीच होते. संध्याकाळी जेवण उरकलं आणि घरामध्ये असलेली मोजकी भांडी ठेवली. त्याच वेळेस मालक आले होते. आल्यानंतर मला मग ते पाणी मागितलं. त्यावेळेस मी पाणी एका बाटलीत घेऊन गेले होते. ते म्हटले, का गं घरामध्ये पेला नाही का, ग्लास? मी म्हटलं की नाही अहो. ते रूम कशी ठेवली आहे पाहण्यासाठी घरामध्ये आले. सगळीकडे मी व्यवस्थित ठेवलं होतं, मात्र मोजकीच अगदी एका कोपऱ्यात एका पिशवीत बसतील एवढीच भांडी होती. त्यांना हे पाहून खूपच वाईट वाटलं. मालक खूपच श्रीमंत घराण्यातले होते आणि त्यांचं नाव विजय होतं. त्यावेळेस ते म्हटले की एकटीच राहते आणि कोणी नसतं का तुझ्या जोडीला? मी म्हटलं नाही, आता कोण असायचं. त्यांनी पाहिल्यापासून तेव्हा माझी चांगली ओळख झाली. नेहमीच ते मला मदत करायचे. कधी पैशासाठी किंवा इतर गोष्टीसाठी ते कधीच माझ्या ओरडत नसायचे. माझं एक एक दोन दोन महिनं रूमचं भाडं जरी थकलं तरी मला काहीच म्हणायचे नाही. उलट त्यांची आणि माझी चांगली जवळीक वाढली होती. अगदी मित्रमैत्रिणीसारखं आमचं नातं झालं होतं. एक दिवशी रात्रीची वेळ होती आणि खूप थंडी पण होती. ते त्यांची गाडी घेऊन आले होते. गाडी आणून दारापुढे लावली आणि मला म्हटले की माझी गाडीच बंद झाली आहे, मी चालू करण्याचा प्रयत्न करतो. संध्याकाळचे 10 होऊन गेले होते. आता आले म्हटल्यावर मी तर काय म्हणणार. मी म्हटलं की जेवण करा. त्यावेळेस ते म्हटले की गाडी इथेच राहू दे, गाडी काय चालू होणार नाही, मी कशानं तरी जाईन. पण रात्र झाली होती आणि कोणी त्यांच्या मदतीला पण येत नव्हतं. ते फोन करून प्रयत्न करत होते. त्यावेळेस ते म्हटले की आज मला इथेच थांबायला लागतंय की काय माहीत. त्यावेळेस मी अगदी बोलताना म्हटलं की थांबा ना मग. त्यावेळेस मला दिसलं की त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आला. मी बोलल्यानंतर ते म्हटले की हो, ते तर आता करावंच लागेल. मी म्हटलं या ना, चहा ठेवते. मी चहा ठेवण्यासाठी आतमध्ये आले आणि ते माझ्याकडे पाहतच राहिले. आज नेहमीपेक्षा ते खूपच वेगळे दिसायचे. जणू काही त्यांच्या मनात माझ्याविषयी वेगळंच काहीतरी आहे. पण मी जास्त अगदी बोलत नसल्यागत केलं.
ते म्हटले की तुला तुझ्या घरामध्ये एकतर खूपच गरिबी आहे तुला. तू मला पैसे पण नाही दिले तर काही मला हरकत नाही. मी म्हटलं की नाही, तुमचे राहिलेले पैसे मी नक्की देईन. त्यावेळेस ते बोलता बोलता त्यांनी असं काही बोलले की मी मात्र आश्चर्यचकित झाले. पुढे मी काय बोलू ते माझी मला समजलं नाही. त्यावेळेस ते मला म्हटले की तुझा तर मालक नसते तुझ्याजवळ, खूप दिवसापासून तू एकटीच राहते, मग तुला त्यांची आठवण येत नाही का? हे ऐकल्यानंतर मी खूपच आश्चर्यचकित झाले. त्यावेळेस ते म्हटले, काय झालं गं, राग आला का? मी म्हटलं नाही. मी म्हटलं की हो, मला पण त्यांची आठवण येते, पण काय करणार. ते मला म्हटले की एकटं राहणं खरंच खूपच कठीण आहे. तुला खूप दिवसापासून ही गोष्ट बोलायची होती, पण मी आता बोलतोय. मी म्हटलं कोणती गोष्ट आणि नक्की काय बोलायचं ते मलाच माहिती नव्हतं. पण अजून बाहेर एवढा अंधार दाटला होता, त्यामुळे ते हळूच आवाजात बोलले. ते घरी आले होते. मला माहिती होतं की त्यांनी जेवण केलं नसेल. मी म्हटलं तुम्ही बसा, मी तुमच्यापुरतं जेवण करते. मी तर जेवण केलं आणि भांडी पण घासून ठेवली होती. ते नको म्हणत होते तरी पण मी त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवला आणि त्यांना जेवायला घातलं. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्ही थोडीशी घेतली का? ते म्हटले नाही, कुठे काय. पण मला बोलण्यातून सगळं समजत होतं. त्यांनी जेवले आणि म्हटले की खरंच तुझ्या हाताला खूप चव आहे. अगं एवढी काळजी तर माझी घरवाली पण घेत नाही, जेवढी तू अगदी प्रेमाने मला जेवण घातलं. मला तर खरं भूक लागली होती, पण मला तुला त्रास द्यायचा नव्हता म्हणून मी बोललो नाही. आम्ही जेवण केलं आणि खूप वेळ असंच बोलत होतो. त्यावेळेस बोलता बोलता ते मला म्हटले की मला तू खूपच आवडते. खरं तर मी तुझ्यासाठीच इकडे येत असतो. तुला ज्यावेळेस मी पहिल्यांदा पाहिलेलं तेव्हाच माझं मन झालतं आणि नंतर नंतर तुझी परिस्थिती समजल्यानंतर मला पण खूप वाईट वाटू लागलं. मला असं नेहमीच वाटायचं की तुझी मदत करावी. मी म्हटलं की नाही, मी राहते व्यवस्थित. त्यावेळेस ते म्हटले की मला माहीत आहे तुला पैसे पाहिजे असणार, तुला पाहिजे तेवढे मी देतो, पण माझं एक काम करावं लागेल. हे ऐकल्यानंतर मी खूपच आश्चर्यचकित झाले. त्यांचं काम कोणतं असू शकतं हे माझ्या डोळ्यासमोरच उभं राहिलं. मी आता नाही पण म्हणू शकत नव्हते. पण मी म्हटलं की मी तसली बाई नाही, तुम्ही जसे समजता ते. मी खूपच साधी आणि भोळी आहे. मी तुमच्याबद्दल मालक खूप चांगला विचार करते. हे ऐकल्यानंतर ते म्हटले, अगं वेडी आहेस का तू? मी काय स्वार्थी नाही एवढा, पण माझं खूपच मन आलं आहे तुझ्यावर. मी तुला खूप सुख देईन आणि काहीच कमी पडून देणार नाही. फक्त तू माझं मन जिंक आणि मला हवं ते दे. बघ, तुला खरंच आयुष्यात सगळं मिळून जाईल.
ते म्हणत होते. खरं तर पहिल्यापासून मला पण ते आवडायचे. दिसायला पण चांगले देखणे होते आणि सगळ्यात आधी ते मला समजून घेत होते. नाहीतर आजकालच्या ह्या जमान्यात कोणीच कोणाला समजून घेत नाही. ते बसले होते. मी म्हटलं की बाई गं, खूपच थंड वारा सुटला आहे. मी दरवाजा बंद केला आणि येऊन तिथे बसले होते. मी म्हटलं, आज रात्री तुम्ही इथेच आराम करा. त्यावेळेस अलगद मी त्यांच्याकडे पाहून हसत होते. ते म्हटले की खरंच असं वाटते तुला पाहतच बसावं. पण त्यांच्या बोलण्यातील तो अर्थ मला समजत होता. अलगद ते मला म्हटले, ये ना जवळ. मी म्हटलं की नाही गं बाई गं, हे मालक, हे बघा, हे चुकीचं आहे. आणि जरी मी तुम्हाला सगळं काही दिलं तरी तुम्ही मला क्षणात विसरून जाचाल. तुम्ही मोठी माणसं आहात. मी अगदी साधी भोळी गरीब बाई. ते म्हटले, नाही, तू नको काळजी करू. तुला मी काही कमी नाही होऊन देणार. फक्त तू माझी कायम राहा. हे ऐकल्यानंतर मला पण अगदी खूप वर्षानंतर आपलेपणाने बोलणारं कोणीतरी होतं. मी मात्र त्यांच्या शब्दात गुंतत गेले. त्याने अलगद माझ्याजवळ आले आणि वेड्यासारखं ते माझ्या ओठांवर ओठ टेकून मला प्रेम करू लागले. घरामध्ये आम्ही दोघंच होतो आणि त्यांचा सहवास होता. ते काही थांबणार नव्हते आणि मला सुख देत होते. मला मात्र त्यांच्या स्पर्शातून एक वेगळी आपुलकी मिळत होती. मी वेडीपिशी होऊन गेले. त्या दिवशी घरामध्ये माझं आणि त्या रूमच्या मालकांचं जे काही घडलं ते दोघांच्या संमतीने घडलं. पण तिथून पुढे रोजच हेच होत गेलं. रोज ते आले की मी अगदी तयार व्हायचे. त्यांना जसं आवडायचं तसं मी अगदी नटून सुंदरपणे त्यांची वाट पाहत असायचे. आलं की ते मला वेड्यासारखं प्रेम करायचे आणि मला सुख द्यायचे. रात्रभर आम्ही एकमेकांपासून अगदी वेगळेच व्हायचो नाही. फक्त एकमेकांचा सहवास असायचा. तिथून पुढे मला आयुष्यात काहीच कमी पडून दिलं नाही. मला त्यांनी सगळं पुरवलं. माझ्या घरात जे काही कमी होतं ते सगळं मला आणून द्यायचे. खरंच आपल्या आयुष्यातून कोणी गेल्यानंतर आयुष्य आपलं खरंच थांबत नाही. आज त्यांनी मला एक वेगळा सहवास दिला आणि मला आधार दिला, मी जो कधीच विसरू शकणार नाही. आणि रात्रभर त्यांना मी जो आनंद देते, जो सुख देते, ते पण मला कधीच विसरता येणार नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.